गेल्या 15 वर्षात काँग्रेसनं कोणतंही मोठं काम केलं नाही kolhapur आत, अशी टीका खासदार महाडिकांनी केलेली.
नाही, मला वाटतं त्यांना टीका करण्याशिवाय दुसरं काय येत नाही. गेल्या 3.5 वर्षामध्ये काय केलं त्यांनी उत्तर त्या ठिकाणी दिलं पाहिजे. तो कसला हवेतला ब्रिज अजून व्हायचा आहे. इलेक्ट्रिकल EV buses kolhapur मध्ये 100 येणार होत्या, त्याचं काय झालं ते उत्तर. मला वाटतं टीका करण्यापेक्षा आम्ही केलेलं काम आम्ही सांगू. पोलिसांच्या वसाहतीसाठी इथं निधी आम्ही आणला, थेट पाईपलाईन योजना ही kolhapurपर्यंत आणण्याचं काम केलं. परंतु गेल्या 3.5 वर्षामध्ये या kolhapur शहरामध्ये महायुतीच्या सरकारनं नेमकं काय केलं? 100 कोटीचे रस्ते आले, परंतु त्या रस्त्याचा दर्जा तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे. सर्किट बेंचने त्याची दखल घेतली, म्हणजे काम किती चांगलं आहे हे दिसून येते.
हिवाळी अधिवेशनात किमान.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.